हेअर प्रॉब्लेम्स जास्त वाढलेले आहेत. अगदी सहा वर्षापासून ते पंधरा ते वीस वया वयोगटपर्यंत जे मुलं येतात त्यांना हेअर लॉसचे problems, pimples, stretch marks, acanthosis nigricans म्हणजेच चेहरा व मान काळी पडणे आणि याच्यासोबतच काही स्किनचे आजार जसं की सोरियासिस किंवा विटिलिगो असे आजाराचे प्रमाण वाढलेले आहेत. आणि याच्यामध्ये असं कॉमनली आढळलं आहे की मुलांमध्ये ओबेसिटी आहे, म्हणजेच लठ्ठपणा आहे. तर हे मुलांमध्ये जे वाढलेलं लठ्ठपणा आहे हे जागतिक एक कॉमन गोष्ट झालेली आहे आणि याच्यामुळे याच्यामुळे त्याच्यामध्ये स्किनचे आणि हेअरचे प्रॉब्लेम्स वाढलेले आहे. याच्यासोबतच जे आजार आधी पंचवीसीनंतर किंवा चाळीशीनंतर होत होते, जे मोठ्यांमध्ये दिसत होते, ते आजार आता लहान मुलांमध्ये दिसायला लागले आहे. म्हणजेच दहा वयातच मुलांना डायबिटीसचं पण डायबिटीस पण होत आहेत आणि सहा वयाच्या सहाव्या वर्षी फॅट म्हणजे ओबेसिटी पण होत आहे, ज्याच्यामध्ये त्यांचं उंचीप्रमाणे त्यांचं वजन जास्त आहे. तर असे हे वेगळे वेगळे बदल दिसायला लागले, तर याचे काय कारणं आहेत? सगळ्यात पहिलं कारण आहे की रॉंग इटिंग हॅबिट्स, म्हणजे जे मुलांना आजकाल कार्बोनेटेड ड्रिंक्स म्हणजे कोला, पेप्सी हे खायचं प्यायचं जास्त सवय लागलेली आहे. दुसरं म्हणजे fast food, burger, pizza, cake, pastry अशा सगळे टेस्टी आणि बेकरी प्रॉडक्ट्समुळे जे हेल्दी आहे त्या त्या गोष्टीकडे मुलांचं लक्ष नाही आहे. आधीच्या काळात एवढं बाहेर खाण्याची सवय नव्हती, त्यामुळे न्यूट्रिशियस होम कुक्ड मील होतं, म्हणजे भाजी आणि चपाती, दाल आणि राईस. पण आजकाल हे ट्रेंड बदलत गेलेलं आहे आणि आउटसाईड फूड आठवड्यातून तीन चारदा बाहेरचं फूड खातात, इवन सिटीमध्ये पण आणि गावाखेड्यातसुद्धा दुकानातून चिप्स, कुरकुरे, चॉकलेट असं लहान मुलांना आणायची सवय लागलेली आहे. आणि त्याचप्रमाणे लहान मुलांनी हट्ट केलं की मुलं पेरेंट्स किंवा ग्रँडपेरेंट्स किंवा घरचे इतर लोक लाडापुरती ते देऊन टाकतात. याच्यासोबत मोबाईलचं ॲडिक्शन वाढलेलं आहे. मुलांना एंगेज ठेवायला मोबाईल हातात देतात, त्यामुळे त्यांचे आउटडोअर गेम्स बंद झालेले आहे. तर त्याच्यामुळे सुद्धा मुलांमध्ये ओबेसिटीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे हे आद नंतर जे डिझीज होत होते, आधी हे डिझीज फोर्टी फिफ्टीजमध्ये होत होते, मग ते ट्वेंटी फाईव्ह थर्टीमध्ये व्हायला लागले आणि आता तर हे मुलांमध्येच डायबिटीज असे आजार दिसायला लागले आहे. पुढे जाऊन मग स्ट्रोक किंवा हार्ट अटॅक याचं पण रिस्क वाढून जाते. लिपिड्स म्हणजेच कोलेस्ट्रॉल बॉडीमध्ये वाढायला लागते आणि स्ट्रेस रिलेटेड डिझिजेस पण वाढतात. तर हे सगळे कॉम्प्लिकेशन्स आहेत जे आजच्या न्यू लाईफस्टाईलमुळे होत आहेत. आणि याच्यामुळे दुसरा एक प्रॉब्लेम होत आहे की जंक फूड जास्त खाल्ल्यामुळे हेल्दी फूड त्यांना मिळत नाही आहे आणि वेगवेगळ्या डेफिशियन्सी क्रिएट होत आहे, ज्याच्यामुळे मुलांचे केस लवकर पांढरे होत आहे, हेअरफॉल होत आहे आणि त्याच्यासोबतच पॅटर्न हेअर लॉससुद्धा होत आहे. मेल पॅटर्न आणि female pattern hair loss, hormones changes होत आहेत. तर याच्यामध्ये विटॅमिन्स, प्रोटीन्स, कॅल्शियम्स याची डेफिशियन्सी तयार होत आहे. तसंच असं पण लक्षात आलं आहे की काही लोक एकदम स्ट्रिक्ट किटो डाएट पण घेऊ घेतात, ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट एकदम रेस्ट्रिक्ट करतात आणि मग असं काही रेस्ट्रिक्टेड डाएट ॲडल्टसाठी काही काळासाठी ठीक असते, कारण त्यावेळेस त्यांना वेट लॉस करायचा आहे. पण मुलांमध्ये असे रेस्ट्रिक्टेड डाएट लावले तर फ्रूट्स आणि ग्रेन्स रेस्ट्रिक्ट होतात, म्हणजे त्या डाएटमध्ये त्यांना कार्बोहायड्रेट एकदम कमी दिले जाते आणि अशा केसेसमध्ये मग कार्बोहायड्रेट कमी दिल्यामुळे फ्रूट्स पण घेत नाहीत, मल्टीग्रेन्स पण घेत नाहीत आणि अशा वेळेस मग त्यांना जास्तीत वेगवेगळ्या डेफिशियन्सी तयार होतात विटॅमिन्सच्या, प्रोटीन्सच्या, calcium, micromineral, zinc deficiency. Most commonly तर मुलांमध्ये आजकाल ॲनेमिया दिसायला लागला आहे, हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे. दुसरं म्हणजे विटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी बरेच मुलांमध्ये दिसायला लागली आहे. तिसरं म्हणजे झिंक डेफिशियन्सी दिसायला लागली, ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे मुलांना थकवा असतो आणि फटीग असते. तर अशा वेगवेगळ्या डेफिशियन्सी आजकाल खूप कॉमन झालेल्या आहेत due to wrong dietary habits. तर याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे की मुलांना घरचं जेवण खायची सवय लावायला पाहिजे. जंक फूड एकदम कमी, बाहेरचं फूड एकदम महिन्यात एकदा असं तुम्ही करू शकता. चॉकलेट्स, चिप्स, पेस्ट्री अशा गोष्टी मुद्दाम टाळाव्यात आणि मोठ्याने सुद्धा हेच चालू करायला पाहिजे. त्यांचं बघून मुलं शिकतात, म्हणून मुलांनीसुद्धा आउटसाईड फूड स्टॉप करायला पाहिजे, जेणेकरून मुलं पण तेच ब बघून तेच शिकतील. आणि एक्सरसाइज, सायकलिंग, रनिंग अशा वेगवेगळ्या आउटडोअर स्पोर्ट्स याच्यावर भर दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांची ॲक्टिव्ह लाईफस्टाईल राहील आणि ओबेसिटीचा धोका टळेल. तर अशा वेगवेगळ्या गोष्टींमुळे आपण हेअर डिझिजेस आणि स्किन डिझीजचं प्रमाण पण प्रमाण तर कमी करू शकतो, पण त्याच्यासोबतच health related issues, diabetes, hypertension पुढे येण्या काळात येणाऱ्या काळात पण आपण हे टाळू शकतो. तसंच फिमेल्समध्ये ॲज वेल ॲज मेल्समध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करू शकतो. मेटाबॉलिक सिंड्रोम जे अकॅन्थोसिस नायग्रिकन्स असते, ज्याच्यामध्ये मानेवर काळेपणा येतो, हे पण टाळू शकतो. आणि पी सी ओ डी फिमेल्समध्ये जसं असतं की पिरियड्स इरेग्युलर होतात, हार्मोनल इम्बॅलन्स होते, पिंपल्स येतात, अनावश्यक केस चेहऱ्यावर येतात, बॅल्डनेस येतो पुढच्या भागाला, हे सगळे त्याचे कॉम्प्लिकेशन्स आपण टाळू शकतो. इनफर्टिलिटी पण त्याचं कॉम्प्लिकेशन आहे, हे पण आपण टाळू शकतो. आणि जसं female P C O D आहे तसं मेल्समध्ये इक्विव्हॅलंट पी सी ओ डीचं जे आहे, ज्याच्यामध्ये हॉर्मोनल चेंजेसमुळे त्यांना पण डायबिटीसचा धोका वाढतो, पिंपल्स येतात. तर या सगळ्या मेल्स आणि फिमेल्समध्ये जे इन्सुलिन रेजिस्टन्समुळे रक्तामध्ये जे इन्सुलिन वाढत आहे त्याचे प्रमाण आपण कमी करू शकतो लाईफस्टाईल चेंजेसमुळे. तर डाएट, स्ट्रेस रिडक्शन आणि एक्सरसाइज लहानपणापासूनच मुलांना सवय लावायची आहे.
स्टार्टिंगपासूनच. आणि असं नाही की छोटं बाळ आहे म्हणून आताच काय ओबेसिटी होणार आहे. अशा गोष्टी आपण लाडापूर लाडा नाही पुरवायला पाहिजे लाड आणि मग त्यांना आधीपासूनच हेल्दी फूडची सवय लावायला पाहिजे.